आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे व प्रभाग क्रमांक 9च्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांनी काल सायंकाळी श्रमिक नगर भागातील खंडेराव महाराज चौक या ठिकाणी झालेल्या गाड्यांच्या तोडफोडीची पाहणी केली. यावेळी परिसरातील महिलांना आमदार सौ सीमाताई हिरे यांनी आश्वासन दिले की हा प्रश्न थेट मुख्यमंत्री तथा महाराष्ट्राचे गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे व सौ हेमलता दिनकर कांडेकर यांनी नागरिकांशी संवाद साधला, तर नागरिकांनी आपले गाऱ्हाणे आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याकडे मांडले. आरोपींना लवकरात लवकर पकडावे व कठोर शिक्षा करावी अशी अपेक्षा आमदार सौ सीमाताई हिरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडे व्यक्त केली. तर गाड्यांची तोडफोड झालेल्या ठिकाणी पोलिसांनी गस्त वाढवावी, टवाळखोरांचा उपद्रव वाढल्यास तात्काळ पोलिसांना संपर्क साधणे अशा सूचना आमदार सौ सीमाताई हिरे यांनी नागरिकांना केल्या. ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी आमदार सीमाताई महेश हिरे यांनी पाहणी दौरा केला.
काल रात्री या परिसरामध्ये जवळपास 9 गाड्यांच्या काचा या फोडण्यात आलेल्या आहेत. याचं वृत्त समजल्यानंतर आम्ही सर्वजण या परिसरातले सर्व आमचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी इथे येऊन भेट दिलेली आहे. इथे पाहिलं तर जवळपास मोठे दगड टाकलेले, कोयत्याने काचा फोडलेल्या आणि प्रचंड अशी दहशत बसवण्याचा प्रयत्न इथे काही मुलांनी इथे केलेला आहे. 3 जणांना पकडलेलं आहे, एक जण हॉस्पिटलमध्ये आहे, परंतु त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण यापूर्वी देखील अशा गाड्या फोडणं, गाड्या जाळणं आणि सतत इथं गुंडगिरी आणि दहशतवाद, गुंडगिरी करणं आणि दहशत माजवणं असा प्रकार या मुलांकडनं होत असतो. त्यामुळे या परिसरात आज मोठ्या प्रमाणात महिला असतील, पुरुष असतील, सर्व जमलेले आहेत आणि सगळ्यांची तक्रार आहे. आताच इथे पाटील साहेब सुद्धा आलेले आहेत आपले सातपूर पोलीस स्टेशनचे, त्यांना सुद्धा इथली जी काय परिस्थिती आहे ती सर्व परिस्थिती इथे सांगितलेली आहे आणि त्यावर लवकरात लवकर मार्ग काढून या नागरिकांना दिलासा मिळावा अशी आम्ही इथे मागणी केलेली.
वारंवार ह्याच प्रभागामध्ये जास्त गाड्या फोडण्याचं प्रमाण याविषयी काय वाटतं?
मला वाटतं मी स्वतःच इथे आता तिसऱ्या चौथ्यांदा आलेली आहे आणि प्रचंड दबाव किंवा प्रचंड दहशत असं करून लोकांमध्ये एक भीती निर्माण करणं किंवा आपल्याविषयी काहीतरी लोकांमध्ये एक दबाव तयार करणं असा प्रकार इथे आहे. जे काय मुलं असतील ते 3 किंवा 4 मुलं असतील, हे कोणाच्या सांगण्यावरून करतायत किंवा कोण याच्या मागे आहे हे सुद्धा तपासलं पाहिजे. आणि हे जर आता इथे पोलीस यंत्रणेपुढे तर मोठं आव्हान आहे, परंतु इथे जर प्रकरण लवकर सुटलं नाही तर निश्चितच आम्ही देवेंद्रजी फडणवीस, आपले गृहमंत्री महाराष्ट्र राज्याचे, यांच्यापर्यंत निवेदन देऊन याच्यावर कठोरात कठोर कारवाई करायला सांगणार आहे. कारण हे सर्व गोरगरीब लोक आहेत, अगदी कंपनीत आणि कुठेही काम करणारे लोक आहेत, 15 ते 20 हजार पगार मिळवतात आणि ही जी काच फोडली आहे त्याची किंमतच 10 ते 15 हजाराच्या वर आहे. त्यामुळे या लोकांनी खायचं का हे काचा बसवायचा असा प्रश्न आता त्यांच्या पुढे आलेला. महिन्याचं बजेट कोसळलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावर कडक कारवाई होणं ही सगळ्यांची आमची मागणी आहे.
यावेळी भाजपा सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण जाधव, माजी अध्यक्ष भगवान काकड, सामाजिक कार्यकर्ते दिनकर दादा कांडेकर, प्रेम दशरथ पाटील, सौ सविता करण गायकर, सागर जारे, सौ मंगला खोटे, हेमंत नागरे, गुलाब माळी, सागर वैष्णव, शरद काळे, रवींद्र उगले, अविनाश गायकर, कल्पेश कांडेकर, विकी पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.